बिगबॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट आता मिळाले असून ट्रॉफी कोण मिळवणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. निक्की, अभिजित, धनंजय, जान्हवी, सूरज आणि अंकिता बिगबॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट. जुलै महिन्यात तब्बल 2 वर्षांनी बिगबॉस मराठीचा खेळ सुरू झाला. राडे, भांडण, टास्क या सगळ्याच गोष्टीमुळे यंदाच्या सीझनची बरीच चर्चा झाली. या सीझनमध्ये अशा अनेक घटना घडल्या ज्यामुळे प्रेक्षकांमध्येही बिग बॉसचं वातावरण पाहायला मिळालं. त्यातच आता बिगबॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट प्रेक्षकांना मिळाले आहेत. निक्की तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पवार, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर आणि अंकिता वालावलकर हे टॉप 6 स्पर्धक बिगबॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट ठरले आहेत. त्यामुळे आता या 6 जणांपैकी ट्रॉफी कोण उचलणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये लागून राहिली आहे. तर आता नवीन ट्विस्ट, बिग बॉसच्या घरात हाऊस पार्टीचे आयोजन केले आहे. बिग बॉसच्या घरात आज स्पर्धकांसाठी हाऊस पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मराठी वाजलंच पाहिजे ही टॅगलाईन घेऊन प्रसिद्ध झालेल्या डीजे क्रेटेक्सने हजेरी लावली. त्याच्या डीजेच्या तालावर घरातील स्पर्धकांनी ठेका धरला होता. क्रेटेक्सने घरातील प्रत्येक स्पर्धकासाठी विशेष गाणं वाजवलं. त्यावर घरातील प्रत्येक स्पर्धकाने ठेका धरला आणि त्यानंतर घरातील टॉप 6 स्पर्धक फायनलिस्ट ठरले. त्यामुळे आता यापैकी कोणत्या स्पर्धकाचं बिगबॉस ट्रॉफी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण होणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. तब्बल 2 वर्षांनी 28 जुलै रोजी बिगबॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर पार पडला, जेव्हा या शोची अधिकृत घोषणा झाली. त्याचवेळी प्रेक्षकांना एक मोठं सरप्राईज मिळालं. यावेळी या सीझनचं होस्टिंग हे रितेश देशमुखने केलं. त्याचप्रमाणे त्याच्या भाऊच्या धक्क्यावर स्पर्धकांनी रितेशच्या स्टाईलने शाळा घेण्यात आली. त्यामुळे यंदाचा भाऊचा धक्काही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत असल्याचं पाहायला मिळालं. आता येत्या 6 ऑक्टोबर रोजी या सीझनचा विजेता कोण होईल हे पाहायला मिळेल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.